नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण ब्लाऊज पीसपासून लक्ष्मीसाठी, देवीसाठी सुंदर अशी महालक्ष्मी टाईप, Kolhapur Mahalaxmi टाईप साडी ही आपण शिवून घेणार आहोत. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी लागतील तुम्हाला खण ब्लाऊज पीस ह्या ह्या कलशासाठी किंवा ह्या कलशावर मी जे देवी किंवा लक्ष्मी स्थापन करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला ही साडी तयार करायची आहे. त्यासाठी ह्या कलशच्या मध्यभागापर्यंत माप घेऊन त्याच्यापेक्षा अगदी एक इंच इतकं माप घेऊन एक चौकोन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा कलश तुमच्याकडे असेलच, तर त्यामुळे मी इथं पाच बाय सहाचं एक चौकोन कट करून घेत आहे. इथे मी कॅनव्हासचा वापर केलेला आहे. कॅनव्हासच्या वापरामुळं हे जे साडी तयार होते ही थोडीशी त्याला थिकनेस येते किंवा तो एकदम कडक होतो आणि साडीही छान पद्धतीने बसते, म्हणून आपण येथे कॅनव्हासचा वापर करणार आहोत. कॅनव्हास आणखी थोडंसं जाड होण्यासाठी मी इथे पाच बाय सहाचे दोन कॅनव्हासचे पट्टी एकमेकाला बॉलपेनच्या साहाय्याने अटॅच करून ठेवून घेतलेला आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारचं कलर खणपीसमध्ये आवडेल ते खणपीस तुम्ही येथे वापरू शकता, दुसरं फॅब्रिकसुद्धाही वापरू शकता. पण खण ब्लाऊजमध्ये जी साडी तयार होते ती दिसायला खूप छान सुंदर दिसते, म्हणून मी येथे खण ब्लाऊजचा वापर केलेला आहे. तर पुढे आपण खण ब्लाऊज पीसचा जो कापड उरलेला आहे बॉर्डरसहित आठ इंच इतकं मार्किंग करून अशा या ब्लाऊज पीसमध्ये आपण पट्ट्या कट करून घेणार आहोत. ही जी ब्लाऊज पीसच्या रुंदीची आणि हाईट त्याची आठ इंच ही जी पट्टी आहे त्याच्या दोन्हीही बाजू जे आहेत ते आपण पिको करून घ्या किंवा फोल्ड करून त्याच्यावर एक शिलाई देऊन घ्या. शिलाई देऊन झाल्यानंतर ना अगोदर आपण पाच बाय सहा जो जो कॅनव्हास कट करून घेतला होता त्या कॅनव्हासला प्लेट करून बॉलपिनच्या साहाय्याने फॅब्रिकचे प्लेट करून बॉलपिनच्या साहाय्याने गोलाकार किंवा यू आकारामध्ये आपल्याला अटॅच करत जायचं आहे. जर तुम्ही शिलाई कामामध्ये एक्सपर्ट असाल तर याच्यासाठी कापड वगैरे हे तुम्ही ठरवू शकता. जर कापड जास्त घेतलं की बारीक बारीक प्लेटा येतील, कापड कमी घेतलं की प्लेट हे थोडेसे मोठे येतील, पण एक मीटर कापडमध्ये हे आपण ॲडजस्ट करू शकतो.
प्रत्येकी एक एक इंच किंवा अर्धा अर्धा इंचचे प्लेट करून बॉलपिनच्या साहाय्याने अटॅच करून आपल्याला त्याच्यावर अशी यू टाईपमध्ये किंवा यू आकारामध्ये एक शिलाई देऊन घ्यायची आहे. वर प्लेटवर आपण एक एक शिलाई देऊन घेतलेली आहे. करेक्ट त्याच्या खाली एक इंचावर आणखी एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून जे प्लेट्स आहे ते नीट स्टेबल राहतील किंवा स्थिर राहतील. आपण जो खण ब्लाऊज पीस घेतलेला आहे त्या ब्लाऊज पीसमध्ये खणची खण ब्लाऊज पीसची जी रुंदी आहे पट्टी आपल्याला तीनही बाजूने त्याला पिको किंवा शिलाई देऊन घ्यायचा आहे. या पट्टीचा वापर आपण ओढणी म्हणून करून घेणार आहोत. बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून प्लेट करून आपण त्याच्यावर शिलाई देऊन घेतलेली आहे. आता जो वर यू आकारामध्ये कॅनव्हास दिसत आहे तेथे आपण खणपीच्या बॉर्डरने तो यू आकार कव्हर करून घेणार आहोत. फक्त बॉर्डर लावून घेत आहे, त्यासाठी यू आकारामध्ये बॉर्डर कट करून किंवा दोन बॉर्डर पट्ट्या कट करून ते मी येथे मशीनच्या सहाय्याने अटॅच करून घेत आहे. तुम्ही खण पीससुद्धाही यू आकारामध्ये कट करून लावू शकता किंवा दोन खण ब्लाऊज पीसच्या जे बॉर्डर आहेत त्याच्या दोन पट्ट्या घेऊन त्याचासुद्धाही यू आकार यू आकार कट करून ते सुद्धाही तुम्ही येथे मशीनच्या सहाय्याने अटॅच करू शकता. परत पुढे आणखी एक दोन इंचाची पट्टी कट करून आपण त्याची अशा प्रकारे एक छोटीशी पट्टी किंवा दोरी तयार करून घेणार आहोत. तुम्ही येथे दोरीचा सुद्धाही वापर करू शकता, पण मी येथे खण ब्लाऊजपासूनच एक छोटीशी पट्टी तयार करून या साडीच्या मागे अटॅच करून घेणार आहे, जेणेकरून कलशाला वगैरे आपल्याला ही साडी नेसावता येईल त्या पद्धतीने. साडीच्या मागच्या बाजूला जी दोरी आहे तुम्ही ते अटॅचसुद्धाही करू शकता किंवा अशा प्रकारे खिशाप्रमाणे करून तेथून तुम्ही दोरीसुद्धाही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर हा जो वर आकार आहे तेथे आपण यू आकारामध्ये लेस लावून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने खणचा वापर करून आपण लक्ष्मीसाठी, देवीसाठी कोल्हापूर महालक्ष्मीसारखी एक सुंदर अशी साडी येथे तयार केलेली आहे, तेही खूप साध्या सोप्या पद्धतीने. ही आहे ओढणी आणि हा आहे साडीचा घेर. तर आता ही साडी लक्ष्मीला आपण नेसवायची कशी, तर चला पाहूया. अगोदर कलश घ्या, कलशाला एक पट्टी किंवा एक स्केल दोराच्या साहाय्याने अटॅच करून घ्या आणि या साडीच्या दोन्हीही काठला आपण डबल स्टिक डबल स्टिक लावून ते डबल स्टिक त्या सेलोटेपला अटॅच करून देणार आहोत. तर अशाप्रमाणे छान गोल साडीचा घेर येथे तयार होईल आणि मागच्या साईड साईडला मुखवट्यावर आपण ही ओढणी ठेवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने छान सुंदर आपली लक्ष्मी उठावून दिसेल. ही जी ओढणी आहे ही ओढणी तुम्ही पुढे सुद्धाही घालू शकता किंवा मागच्या साईडला सुद्धाही सोडू शकता. अशा दोन प्रकारे या साडीचा आपण वापर करू शकतो. तर मी केलेला हा खण साडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीषा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा सुंदर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.